शेतकऱ्यांचे सरसकट कर्ज माफ करून वर्धा जिल्हा ओला दुष्काळ जाहीर करावा, वर्धा सोशल फोरमची जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी. वर्धा सोशल फोरम शेतकऱ्यांच्या पाठीशी सदैव खंबीरपणे उभी. यंदाच्या वर्षी वर्धा जिल्ह्यातील सर्वच तालुक्यात संततधार पाऊस पडल्याने जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दुबार पेरण्या कराव्या लागल्यात. मात्र त्यासुद्धा बऱ्याच प्रमाणात वाया गेल्या. शेतपिके जाग्यावरच कुजली असून सोयाबीन, भुईमुंग यासारख्या पिकांची होणारी वाढ देखील पूर्णपणे खुंटल्या गेली. त्यामुळे नुकसानग्रस्त शेतींचे तातडीने पंचनामे करून वर्धा जिल्हा ओला दुष्काळ जाहीर करावा, अशी रास्त मागणी वर्धा सोशल फोरमचे अध्यक्ष तथा ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर अभ्युदय मेघे यांनी जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांना दिलेल्या निवेदनाद्वारे केली. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरासरीपेक्षा 50% कमी उत्पादन मिळेल. त्यातील काही शेतकऱ्यांना याहीपेक्षा कमी उत्पादन मिळेल. त्यामुळे जिल्ह्यातील शेतकरी अक्षरशः मेटाकुटीला आलाय. सततच्या मुसळधार पावसामुळे शेतकरी प्रचंड चिंतातूर झाला असून शासन प्रशासनाने शेतीचे पंचनामे, फोटो यामध्ये न गुंतता तसेच वेळ न घालवता सरासरीपेक्षा समाधानकारक नुकसान भरपाई देण्यात यावी. शेतकऱ्यांनी मशागत, बी बियाणे, खते, मजुरी व शेती संबंधी इतर खर्चाचा हिशोब केला असता एकरी 10 हजारांवर खर्च करण्यात आला आहे. किमान तो खर्च म्हणून सरसकट नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने नुकसान भरपाई देण्याचा शासन प्रशासनाने विचार करावा, असा विचार शासन प्रशासन करेल अशी आशा आहे. कृपया विचार व्हावा व शेतकऱ्यांना जगण्याचे शासन म्हणून हवालदिल शेतकऱ्यांना तातडीने नुकसान भरपाईची रास्त मागणी वर्धा सोशल फोरमचे अध्यक्ष तथा ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर अभ्युदय मेघे यांनी निवेदनाद्वारे केली असून वर्धा सोशल फोरम आणि दत्ता मेघे फाउंडेशन सदैव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील असल्याचे डॉक्टर अभ्युदय मेघे यांनी प्रतिक्रियेतून व्यक्त केले आहे. यावेळी जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसह कार्यकर्ते बऱ्याच संख्येने सहभागी होते. मुख्य संपादक Wilson Mokhade, Wardha blast news, Wardha.